नमस्कार मंडळी, ग म भ न च्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची एकशे एक्केचाळीसावी जयंती. सावरकर हे आपल्या सर्वांना एक थोर स्वातंत्र्य सेनानी, अभिनव भारतचे संस्थापक, अखिल भारतीय हिंदू महासभेचे अध्यक्ष आणि एक तेजपुंज व्यक्तिमत्व म्हणून माहीत आहेतच. पु ल देशपांडे यांनी त्यांच्या andaman येथील भाषणात तेजस्विना वधीतमस्तू म्हणजे काय तर सावरकर असं म्हटलेलं आहे. पण याचबरोबर सावरकर हे एक अत्यंत श्रेष्ठ असे साहित्यिक सुद्धा होते. त्यांनी आपले विचार विविध पुस्तकं, लेख, कविता यांमधून मांडून ठेवलेले आहेत. वयाच्या अकराव्या वर्षी स्वदेशीचा फटका नावाची पहिली कविता त्यांनी लिहिली. तसंच अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर, हिंदुत्व, माझी जन्मठेप, शिखांचा इतिहास ही त्यांची काही प्रचलित पुस्तकं आहेत. सावरकरांचं शब्दवैभव आणि स्मरणशक्ती अफाट होती. त्यांनी अनेक गाणी, कविता, पोवाडे लिहिलेले आहेत. andaman च्या जेलमध्ये काळ्या पाण्याची शिक्षा भोगत असताना त्यांना कमला नावाचं महाकाव्य सुचलं, ज्याची चरणसंख्या आठशे ऐंशी इतकी होती. जेलमधल्या भिंतींवर त्यांनी ती कविता कोरून लिहिली होती आणि नंतर सुटल्यानंतर तशीच्या तशी पाठ कविता त्यांनी ती कागदावर उतरवली. जयोस्तुते श्री महान मंगले शिवात्मते शुभदे हे गाणं सुद्धा त्यांना जेलमध्ये andamanमध्ये सुचलं. तसंच सागरा प्राण तळमळला हे गाणं त्यांना ब्रायटन इंग्लंडच्या समुद्र किनाऱ्यावर सुचलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती सुद्धा सावरकरांनीच रचलेली आहे. तसंच सावरकरांनी भाषाशुद्धीवर विशेष लक्ष दिले. भाषाशुद्धी नावाचं त्यांच्या विचारांचं पुस्तक आजही आपल्याला बघायला मिळतं. सावरकरांनी marathi भाषेला अनेक नवीन शब्द देऊन समृद्ध केले आहे. त्यातील काही शब्द तर आपण सर्रास बोलीभाषेमध्ये वापरतो. उदाहरणार्थ महापौर. महापौरला इंग्रजीमध्ये मेयर म्हणतात हे कदाचित चटकन लक्षात सुद्धा येणार नाही. तसेच काही जुने marathi शब्द सुद्धा सावरकरांनी बोलीभाषेत आणले आहेत. चला तर मग आता बघूया सावरकरांनी कोणते शब्द marathi भाषेला दिले. दवाखाना म्हणजे औषधालय, हेअर कटिंग सलॉन म्हणजे केशकर्तनालय, टेलरिंग शॉप म्हणजे शिवण कलागृह, टायपिंग इन्स्टिट्यूट म्हणजे टंकशाळा, लायब्ररी म्हणजे ग्रंथालय, रेस्टॉरंट म्हणजे उपहारगृह, सिनेमा हॉल म्हणजे चित्रपटगृह, थिएटर किंवा स्टुडिओ म्हणजे कलामंदिर, डिरेक्टर दिग्दर्शक, एडिटर संकलक, इंटरव्हल मध्यांतर, कॉस्ट्युम वेशभूषा, रेडिओ नभोवाणी, तारीख दिनांक, म्युनिसिपालिटी नगरपालिका, म्युनिसिपल कॉर्पोरेशन महानगरपालिका, लेजिस्लेचर विधिमंडळ, बजेट अर्थसंकल्प, हेडमास्टर मुख्याध्यापक, प्रिन्सिपल प्राचार्य, कॉलेज महाविद्यालय, सुपरवायझर पर्यवेक्षक, टेलिफोन दूरध्वनी, टेलिव्हिजन दूरदर्शन, एअर कंडिशन सुखशीतोष्ण, डायरी दैनंदिनी, फाउंटन पेन झरिणी, पगार वेतन, पोस्ट टपाल, मर्टेर हुतात्मा. सावरकरांचा साहित्यिक प्रवास हा एका व्हिडिओमध्ये करणं खरं तर शक्य नाही, पण आमच्याकडून त्यांना ही एक छोटीशी मानवंदना. तुम्हाला सावरकरांच्या साहित्याबद्दल काही माहिती असेल किंवा आणखी काही शब्द तुम्हाला माहीत असल्यास आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. चला मंडळी, आज इथेच थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तसंच आमचं चॅनल ग म भ न सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.